ॲक्शन घेणार आहात का नगरपंचायतला तुम्ही?
जनतेच्या हितासाठी झालेल्या विकास कामांवर कधी मनोज देसले हरकत घेत नाही आणि कथोरे साहेबांची शिकवण आहे आम्हाला, जनतेसाठी काम करत असताना जनतेला जे पाहिजे, जनतेसाठी जे करतोय त्याच्यावर कोणत्याही प्रकारची आपण अडचण किंवा अडथळा निर्माण करू नये. आणि विकास कामामध्ये मुरबाड शहराला काय पाहिजे काय नाही आहे, मी तर म्हणतोय तर त्यांनी त्याच्या वार्डामध्ये नगरसेवक असा पाहिजे की त्याच्याकडे व्हिजन पाहिजे. ते नगराध्यक्ष असताना त्यांनी किती ठराव घेतलेले आहेत आणि आम्ही उपनगराध्यक्ष असताना आम्ही किती ठराव घेतलेले आहेत. आम्ही ज्या ज्या वेळेला ठराव घ्यायचो त्या त्या वेळेला हे लोक आमची थट्टा करायचे, हे लोक आम्हाला हसायचे, परंतु आम्ही आमचे घेतलेले ठराव हे आमच्या प्रभागात तुम्ही आजही जाऊन बघा. तुम्ही पत्रकार नसून तुम्ही माझे एक ज्येष्ठ बंधू आहात, कोणी माझ्या वडिलांच्या वयाचे आहात, तुम्ही माझ्या प्रभागात फिरा, मी किती भ्रष्टाचार केलेला आहे हे माझ्या कृतीतून आणि माझ्या कार्यातून तुम्हाला दिसेल. आणि नगरसेवकाकडे व्हिजन पाहिजे, नुसत्या बोलून आणि मोठ्या मोठ्या गप्पा मारून राजकारण करता येत नसतो आणि मोठ्या मोठ्या गप्पा करणाऱ्यांना जनता पुढच्या वेळेला नक्कीच जागा दाखवते. याच्या पुढचा एक तुम्हाला विषय सांगतो. आम्ही आमच्या प्रभागामध्ये विद्यानगर या ठिकाणी मुरबाड शहरातील तरुणांना तरुणींना MPSC UPSCचा अभ्यास करण्यासाठी एक अभ्यासिका म्हणून ठराव घेतला होता. आदरणीय कथोरे साहेबांनी निरंजन डावखरे साहेबांना सांगून या मुरबाड शहरासाठी 3 कोटीचा निधी आला होता, परंतु ही इमारत या प्रभागामध्ये झाली नाही पाहिजे. जर ह्या प्रभागामध्ये जर ही इमारत झाली तर माझा अजून कुठेतरी कमीपणा होईल, म्हणून त्या इमारतीसाठी ही इमारत माझ्या प्रभागात व्हावा, ही इमारत मुरबाड शहरामध्ये व्हावी. परंतु तुम्ही मला एक सांगा की MPSC UPSCचा अभ्यास करण्यासाठी मुलांना मुलींना एक शांततेचं ठिकाण लागतं. जर मुरबाड शहरामध्ये जर ती इमारत झाली असती तर मुरबाड शहरामध्ये वाहनांच्या वर्दळीमध्ये मुलं अभ्यास करू शकली असती का? परंतु त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून मी विद्यानगर या ठिकाणी खुल्या जागेमध्ये त्या मुरबाड शहरातील आपल्या सर्व मुलांच्यासाठी मुलींच्यासाठी एक अभ्यासिका तयार व्हावी यासाठी ठराव घेऊन त्यासाठी निधीसुद्धा उपलब्ध झाला होता. परंतु हा नगराध्यक्ष असताना तो निधी मला ती MPSC UPSCची जी अभ्यासिका होती ती कोणत्याही प्रकारची पूर्ण करण्यासाठी त्यांनी मदत केली नाही आहे आणि त्याची झालेली प्रमा ही आमच्या मुख्याधिकाऱ्यांना तुम्ही भेटून त्याची माहिती घेऊ शकता. तो निधी परत गेला, परंतु ह्या माजी नगराध्यक्षाने ती MPSCची UPSCची जी अभ्यासिकेची जी इमारत होती ती मुरबाड शहरामध्ये होऊन दिली नाही. अशा पद्धतीचं ते राजकारण आहे.
नियमानुसार नगरपंचायतीवर आता मुरबाड परिवर्तन पॅनलची सत्ता आलेली आहे, बरोबर आहे? तुम्हाला विकास कामं करताना काही अडचणी येऊ शकतात का?
सत्ता आलेली नाही आहे,
सध्या बसलेले तर आहेत ना ते?
ती सत्ता चोरलेली आहे.
सध्या बसलेले आहेत ना ते?
तुमचा प्रश्न असा आहे, सत्ता आलेली आहे परंतु ती सत्ता जनतेतून नाही आलेली.
हां,
सत्ता जनता आणते, जनता ठरवते कोणाला खुर्चीमध्ये बसवायचं आहे, कोणाला उतरवायचं आहे. तुमचा प्रश्न असा आहे की हां, त्यांनी स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी सगळ्या माझ्या नगरसेवक सहकाऱ्यांना चुकीची दिशाभूल करून त्यांनी सत्ता स्थापन केलेली आहे.
वर्चस्व आहे ना म्हणा.
परंतु हेच नगरसेवक काही दिवसांनी त्याला कृतीतून दाखवून देतील. आणि आजही त्या नगरसेवकांचा आदरणीय कथोरे साहेबांच्यावर तेवढाच प्रेम आहे. एकही नगरसेवक माझा सहकारी कथोरे साहेबांच्याबद्दल अपशब्द वापरत नाही आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभारसुद्धा मानत आहे.
हे नगरसेवक आपल्या संपर्कात आहेत का?
सगळेच नगरसेवक माझे चांगले सहकारी आहेत, सगळ्यांशी माझं चांगलं बोलणं आहे. कोणताही नगरसेवक आमच्याबद्दल सुद्धा वाईट बोलत नाही आहे. या उलट आम्ही उपनगराध्यक्ष पदावर असताना ह्याच नगरसेवकांनी आम्हाला 3.5 वर्ष राहण्याची संधी दिली होती आणि राजीनामा देताना सुद्धा ते सांगत होते का आपणच उपनगराध्यक्षपदी राहावं, अशा पद्धतीने त्यांचीच एक विनंती होती. परंतु आदरणीय कथोरे साहेबांनी आतापर्यंत राजकारणामध्ये आपण दिलेला शब्द पाळण्यासाठी आम्हाला सांगितलं की आपण उपाध्यक्ष पदासाठी शिवसेनेला शब्द दिलेला आहे आणि म्हणून शिवसेनेचा उपनगराध्यक्ष बनवताना शिवसेनेच्या सगळ्या नगरसेवकांना एकत्रित बसून तुम्ही तुमच्या 5 जणांच्या तुम्ही कोणत्याही एकाचं नाव द्या, आपण त्याला उपाध्यक्ष पदासाठी सामान्य बसू. जसं मागच्या वेळेला पंचायत समितीला भाजपची सत्ता असताना सुद्धा शिवसेनेचे आमच्या गावचे अनिल भाऊ देसले हे पंचायत समितीचे सदस्य होते, परंतु त्यावेळेला पवार साहेबांच्या सोबत किंवा सुभाषदादांच्या सोबत आपल्या साहेबांनी दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी अनिल भाऊ देसले यांना उपसभापतीपद दिलं होतं. आणि ह्या वेळेला सुद्धा साहेबांचा तोच प्रयत्न होता की आपण दिलेला शब्द आज शिवसेना भाजप राज्यामध्ये युतीचं सरकार आहे आणि देशामध्ये सुद्धा शिवसेनेची आपल्या भाजपला साथ आहे, ह्या अनुषंगाने आमदार साहेबांनी हा निर्णय घेतला होता. आणि जे आता उपनगराध्यक्ष झालेले आहेत वारगडे, त्या ताईला सुद्धा 6 महिन्यानंतर आपण दीक्षिताताई वारगडे यांना उपनगराध्यक्ष म्हणून हे सुद्धा साहेबांचं म्हणणं होतं.